छावा बघायला गेलो आम्ही, काय पाहिलं? पाहिलं का कशी प्रताडणा दिली त्या राजांना? अंगाची कातडी काढली, त्यावर मीठ लावलं, मीठ. एक जखम झाली त्यावर चटणी लागली तर आम्हाला सहन होत नाही. त्या राजांनी आपल्यासाठी एवढ्या अंगभंग झालं, पण आपल्यासाठी त्यांनी त्या जखमांवरती मीठ सुद्धा लावून घेतलं. मग एवढंच आहे का? फक्त मीठच लावलं का? नाही ना. ज्याला वाटलं त्यांना यायचं, वाटेल तो यायचा, तलवारीनी, नोकाच्या सहाय्याने काही पण त्यांच्या शरीरावरती करून जायचा. वाटेल तो यायचा, त्यांच्या शरीराची लोचके काढून जायचा. त्या मुघलांनी नखं काढली त्यांची. नखं काढताना बघितलं तुम्ही, मुठी बांधली राजांनी. ते 10-10 होते, 10-10 राजांची, एकट्या राजांची मूठ सोडणं झाली नाही त्यांना. जेव्हा राजांनी स्वतः मूठ सोडली, राजा बोलले की काढा नखं, त्यांनी नखं काढली राजांची, तरी त्रास होतो असा आवाज निघाला नाही. कुणासाठी केलं त्यांनी हे बलिदान? तुमच्या आणि माझ्यासाठीच दिलं ना एवढं बलिदान. आणि तेवढं त्यांच्या अंगाची कातडी काढून सुद्धा त्यांच्या मुखामध्ये नाव काय होतं? फक्त एकच, जगदंबा. काही त्यांना त्रास एवढा सहन केला त्यांनी. शेवटी काय, जेव्हा तो व्यक्ती त्यांच्या डोळ्यामध्ये ते लोखंडाच्या सळ्या गरम करून खुपसायला आला होता का नाही, तेव्हा तो व्यक्ती राजांना बोलतो की डोळे बंद करा. तेव्हा राजे बोलतात तू खुपसव, मी डोळे बंद करणार नाही. उघड्या डोळ्याने तेवढे डोळे फोडून घेतले त्यांनी. कुणासाठी? तुमच्या आणि माझ्यासाठीच फोडून घेतले. एवढा अंगभंग करून सुद्धा शेवटचा क्षण उकळलेलं तेल त्या लोकांनी संभाजी महाराजांच्या शरीरावरती टाकलं. उकळलेलं तेल, सहज तेलाचा चटका लागतो आम्हाला, फक्त आम्हाला तेलाचा चटका लागतो आणि आमच्या पोरी उड्या मारायला लागतात. आम्हाला सहन होत नाही तो. आम्ही बार बार त्या जखमेकडे बघतो. तेवढं उकळलेलं गरम तेल राजांनी अंगावरती घेतलं. कुणासाठी? तुमच्या आणि माझ्यासाठीच. या धर्माच्या रक्षणासाठी त्या राजांनी एवढं सगळं सहन केलं. आणि शेवटी आम्ही त्यांचं बलिदान कशासाठी ठेवलं? फक्त एका दिवसासाठी ठेवलं. फक्त त्या एका दिवसासाठी आम्ही त्या राजांचं बलिदान म्हणतो. आम्ही स्वतःला शिवबाचे मावळे म्हणून घेतो. गद्दार कोण होते? आपलीच लोकं होती ना. का राजांचं तीच लोक, आपल्याच लोकांनी राजांना पकडून दिलं. त्यामुळं एक गोष्ट लक्षात ठेवा, धर्माचं रक्षण करायचं का नाही, धर्माच्या रक्षणासाठी पुढे येताना आपल्यासोबत कोणी गुणोजी कानोजी आहेत का नाही हे लक्ष देऊन धर्माचं कार्य करा. कारण आपलीच लोक गद्दार आहेत. हिंमत नव्हती त्या औरंग्यालाच काय, त्याच्या 7 पिढ्यांना काय, त्या औरंगा काय, त्याच्या अवलादीला सुद्धा, त्याच्या येणाऱ्या 7 नाही 100 पिढ्याला सुद्धा संभाजी महाराज सापडले नसते. का गद्दार आपले होते. त्यांना माहीत होतं का कुठला मार्ग कुठं जात होते? त्यांना मार्ग दाखवून देणारे कोण होते? शेवटी आपलीच लोक गद्दार. आणि आम्ही आमच्याच महापुरुषांना म्हणतो आमच्या महापुरुषांनी आमच्यासाठी केलं तरी काय. वा रे, तुम्ही एवढं बलिदान देऊन तुम्हाला सहन झालं नाही. त्यांनी अंगाची शेवटी त्यांना मारलं कसं संभाजी महाराजांना? अंगाची तुकडी केली त्यांच्या, तुकडे छोटे छोटे तुकडे केले, नदीमध्ये इकडे तिकडे फेकून दिले. त्यांनी स्वतःच्या शरीराचे तुकडे करून घेणं स्वीकारलं, पण परधर्म स्वीकारला का? नाही. राजांचा शेवटच्या क्षणामध्ये तो औरंग्या राजांजवळ येतो आणि राजांना म्हणतो की संभा, तुला जर आताही जिवंत राहायचं असेल ना, मी तुला जिवंत सोडून देऊ. फक्त एक कार्य कर. काय? तू इस्लाम कबूल कर, मी तुला जिवंत सोडून देईल. काय सामर्थ्य असेल? शरीर एवढं भंग झालंय, आम्ही चार पैशासाठी धर्म विकणारी माणसं. तिकडे त्या राजांनी, त्या औरंग्यानी बोलावं की तू फक्त आमचं इस्लाम कबूल कर, मी तुला जिवंत सोडून देईल. राजांनी मरण स्वीकारलं पण धर्म सोडला नाही. असे पूर्वज आहेत आपले. आपण काय आदर्श घेतला? चार पैशासाठी धर्म विकणारी माणसं आम्ही, आमच्या धर्माचं रक्षण न करणारी माणसं आम्ही. ही अवस्था आहे आपली. काय रक्षण करतो आम्ही आमच्या धर्माचं? ते लोक आमच्याच मुलींना आमच्याच घरातून न्यायलेत, आमच्याच पोरांच्या तुकडे करायलेत, नाल्यांमध्ये टाकायलेत, फ्रीजमध्ये टाकायलेत. आणि शेवटी आम्हाला काय, तर आम्हाला सर्व धर्म समभाव करायचा. हा किडा आमच्यामध्ये वळवळतोय. काय? की आम्हाला सर्व धर्म समभाव करायचे. एवढं दृष्टीला येऊन सर्व धर्म समभाव करायचे तुम्हाला. आणि एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवा आणि कान खोलून ऐका ही गोष्ट. काय? गोमातेला अन्न खाऊ घालणारे आणि गोमातेला अन्नासोबत खाणारे कधीच भाऊ होऊ शकत नाही. स्त्रीची देवी म्हणून पूजा करणारे आणि स्त्रीला भोगाची वस्तू समजणारे कधीच भाऊ होऊ शकत नाहीत. आम्हाला.